मोडनिंब येथे दीड दिवसीय वैष्णव मेळावा आयोजित करण्यात आला होता. वैकुंठवासी हरिभक्त पारायण गणपत रामा सुरवसे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त मोडनिंब येथील संत ज्ञानेश्वर माऊली मंदिरात दीड दिवसीय वैष्णव मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. संत श्रीपाद बाबा व संत रामदास बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने हरिभक्त पारायण गुरुवर्य चंद्रहार जाधव महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा वैष्णव मेळावा आयोजित करण्यात आला होता. 12 मार्च रोजी या वैष्णव मेळाव्यास सुरुवात झाली. प्रवचन, हरिपाठ तर रात्री 8 ते 10 या वेळेत गुरुवर्य तुकाराम महाराज घुगे यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. तर गुरुवारी 13 मार्च रोजी सकाळी 7 ते 8 चिंतन व सकाळी 10 ते 12 या वेळेत ओंकार महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने या वैष्णव मेळाव्याची सांगता झाली. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या वैष्णव मेळाव्यास मोडनिंब व परिसरातील भाविक भक्त उपस्थित होते. कार्यक्रम पार पाडण्यासाठी संत श्रीपाद माऊली वारकरी शिक्षण संस्था व संत श्रीपाद माऊली साधक मंडळाच्या अधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.